नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. अर्थात काल रात्री उशिरापर्यंत 20 जानेवारीपासून असा प्रदीर्घ पवित्र पोर्टलवर जाहिराती अपलोड करण्यासाठी सुरू असलेला सेकंड फेजचा जाहिरातीचा टॅब हा रात्री उशिरा अर्थात 12 वाजेपर्यंत सुरू होता आणि 12 वाजता बंद झाला. आता त्याच्या पुढे काय, सगळ्यांचे अनेक प्रश्न आहेत. जिल्हा परिषदच्या जागा किती आल्या, खाजगी संस्थांच्या जागा किती कमी झाल्या, सोबतच रयत शिक्षण संस्थेच्या निवड झालेल्या बांधवांचं काय, मग हा टॅब बंद झाला आहे तर पुढे त्याचे चॉईस नंबर पसंतीक्रम कधी सुरू होतील आणि त्याच्या निवड याद्या कधी सुरू होतील, असे अनेक प्रश्न मनामध्ये सुरू आहेत. बरेच अभियोग्यताधारक एकमेकाला नाव ठेवण्यात व्यस्त आहेत, किंबहुना वैयक्तिक मलासुद्धा नाव ठेवण्यात व्यस्त आहेत. मी तेवढं जास्त लक्षात घेत नाही, कारण ज्यांचं कृती हे शून्य असते त्यांना बोलून किंवा ऐकून घेण्यात काही अर्थ नसतो. हा एखादा व्यक्ती जर त्या ठिकाणी प्रत्यक्ष ग्राउंड लेवलवर जाऊन, आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन वेळोवेळी दबावगट निर्माण करून जर ती व्यक्ती आपल्याला नाव ठेवत असेल तर आपण त्यालाच उत्तर देण्यासाठी बंधन आणि कटिबद्ध आहोत. अथवा नुसतं ग्रुपवर बोलण्यामध्ये व्यस्त असणारा व्यक्ती, त्याचा चेहराही माहिती नाही, अशा लोकांना बोलून किंवा ट्रोल करून त्याला उत्तर जर दिलं तर ती व्यक्ती मोठी करणं इथपर्यंत मला जमत नाही. एखादा व्यक्ती काम करताना तो जर पाठपुरावा करत असेल आणि वैचारिक मतभेद असतील, कुठे चुकत असेल तर नक्की आपण त्यांचा सल्ला डोक्यावर घेऊन फिरूया, पण कधीच कुठे कामी नाही. आणि नुसतं जर बोलायचं सुरू केलं तर मग त्या लोकांना आपण शून्य किंमत देत नाही. आता जिल्हांतर्गत बदलीचं एक रोस्टर फिरतंय, मुलांच्या मनामध्ये आलेले गैरसमज, आंतरजिल्हा बदली प्रक्रियेला वेळ आहे, व्हेनिसिस कंपनीसोबत काल बोलणं झाल्याच्या नंतर एक गोष्ट लक्षात आली की जवळजवळ त्याला 2 महिने असा आंतरजिल्हा बदलीला वेळ लागणार आहे. त्यांचे 17 रोस्टर जे आहेत ते कंप्लीट झाले असून 20 रोस्टर्स जे आहेत ते व्हेनिसिस कंपनीकडे अपलोड झालेले नाहीत, म्हणून त्याला वेळ आहे. जिल्हांतर्गत बदलीचे रोस्टर काही त्याला काही वेगळं लागत नाही. जिल्हांतर्गत असे तिथले सगळे डेटा जो आहे तो तयार आहे. तोच डेटा घेऊन मुलं गैरसमज करून घेत आहेत की एवढी जागा येणार आहे तर सगळ्या जिल्हा परिषदच्या. तर मित्रांनो, कालच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये सांगितल्या पद्धतीनं बुलढाणा खाजगीचं एक मी तुम्हाला उदाहरण दिलं होतं. अगदी त्या पद्धतीनं आज आपला टॅब बंद झाला आहे. बंद झाल्याच्या नंतर टॅबमध्ये जिल्हा परिषदच्या जागा तर नगण्य येणारच आहेत, सोबत खाजगीच्या जे काही 8 एप्रिलचं जे परिपत्रक होतं शिक्षण आयुक्त कार्यालयातलं, तर त्यानुसार खाजगीच्या जागेंचं काय झालं आहे, तर त्याला वेळ लागणार होता. जिथे नवीन संच मान्यता धोरणानुसार बदल करून त्या नवीन जाहिराती ज्या आहेत ते अपलोड करणं अपेक्षित होतं, तर तिथलं काय, तर तिथल्या जागा सरळ सरळ जाहिराती वगळण्यात येऊ शकतात, कारण त्याला दुसरा पर्यायच नव्हता. आणि थर्ड टेट डोळ्याच्या समोर आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जाहिराती द्या असं संस्थाचालकांना सांगा, असं शिक्षण अधिकाऱ्यांना सूचना दिल्या जाऊ शकतात. आता कन्फर्म काय झालं मला तेवढं क्लिअर माहिती नाही, पण त्याच्यामध्ये दुसरा मार्ग नाही. अशा जर खाजगी आस्थापना जर त्या ठिकाणी अतिरिक्त झाल्या असतील जागा त्या आस्थापनेवर, तर त्या जागा वगळल्याशिवाय दुसरा मार्ग नाही त्या ठिकाणी. मग आता जिल्हा परिषदेच्या जागा किती, तर या सगळ्या गोष्टी आज क्लिअर कळतील आपल्याला की जागा किती आल्या. पण नक्की एवढं सांगतो की सेकंड फेज ही म्हणतात ना की युद्धात जिंकलो आणि तहात हरलो आहे, अगदी अशा पद्धतीचा ह्या सेकंड फेजमध्ये प्रकार असणार आहे. आणि दुसऱ्या बाजूला जे गैरसमज पसरवले जातात की हे रोस्टर आहे कंप्लीट आहे, तिथलं रोस्टर आहे कंप्लीट आहे, तर ते तसं काही नाही. आणि पुढची प्रक्रिया काय मग, आता जागा तरी क्लोज, म्हणजे जाहिराती तर त्या ठिकाणी टॅब बंद झाला आहे जाहिराती देण्यासाठी, तर मग पुढे काय? रयतचा जर प्रश्न याच्यामध्ये जे काही 21 तारखेला काहीतरी हिअरिंग आहे पुढची, त्यावर निकाल तोडगा निघाला तर पुढची जी काही जाहिराती प्रसिद्ध करणे आहे, जर याचा संबंध येणार नसेल आणि त्याला बाजूला जर सारून प्रयत्न केले जाऊ शकतात तसे पण, तर त्या निकालाचा सुद्धा काही आपल्याला परिणाम होणार नाही. लवकरच आता पवित्र पोर्टलला आलेल्या जाहिराती प्रसिद्ध केल्या जातील, सूचना येतील पवित्र पोर्टलच्या माध्यमातून.
आणि जाहिराती प्रसिद्ध केल्या गेल्या त्या दिवसापासून पसंतीक्रम जे आहे ते द्यायला सुरुवात होईल. जास्तीत जास्त पसंतीक्रम देण्याचा जो कालावधी असणार आहे तो एक आठवडा असेल किंवा 10 दिवसाचा असेल. त्यानंतर त्याच्यामध्ये त्या पसंतीक्रम क्लोज करून आपले टॅब बंद केला जाईल आणि तुर्तास तात्काळ त्या ठिकाणी 20 ते 25 दिवसामध्ये त्याच्या निवड याद्या प्रसिद्ध केल्या जातील. पहिलं विदाऊट इंटरव्ह्यूच्याच निवड याद्या प्रसिद्ध होतील. जिल्हा परिषद असो, नपा मनपा असो, खाजगी आस्थापनेच्या विदाऊट इंटरव्ह्यूवाल्या. मग नंतर जसेही शाळा ओपन होईल, शाळा उघडतील, आता सुट्ट्या लागतील, त्याच्यानंतर मग विथ इंटरव्ह्यूची यादी त्या ठिकाणी प्रसिद्ध होईल आणि त्याचा डेमो सुरू होईल. आणि निवड झालेल्या विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये निवड झालेल्या उमेदवाराला नियुक्त्या ज्या आहेत त्या नियुक्त्या जूनच्या एंडिंगपर्यंत देण्याचं त्या ठिकाणी नियोजन आहे. तोंडी सूचना आहेत, प्रधान सचिवांच्या सूचना आहेत. लवकरच ही प्रोसेस जी आहे ती आता थांबणार नाही, समोर जाईल. त्याला जिल्हांतर्गत बदली किंवा आंतरजिल्हा प्रक्रिया जी आहे शिक्षकांची त्याचा आणि याचा काही संबंध ठेवला नाही. मुळामध्ये आंतरजिल्हा बदली आणि जिल्हांतर्गत बदली याचा संबंध असतो, पण नवीन संच मान्यता धोरणानुसार जागा ह्या अतिरिक्त असल्यामुळं सेकंड फेजमध्ये त्या जागा कमी प्रमाणात येत असल्यामुळं त्याचा आता आपल्या सेकंड फेजची आंतरजिल्हा बदलीचा काहीही संबंध नाही. त्यामुळं ही भरती प्रक्रिया आता एकदम सुरळीत समोर जाईल. आता याच्यामध्ये जिल्हा परिषदच्या उमेदवारांसाठी नक्कीच जे काही प्रस्ताव होता, प्रस्ताव मंजूर केल्याच्यानुसार त्या जागा येत आहेत का, तर याचं उत्तर जवळजवळ नाही, कारण नवीन संच मान्यता धोरण त्या ठिकाणी लागू झाले. खाजगी आस्थापनेच्या ज्या जागा आलेल्या होत्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद होता, तर मग त्या जागासुद्धा कमी होताना दिसणार आहेत. कारण का, तर नवीन संच मान्यता धोरणानुसार. मग आता तुम्ही म्हणाल की मुदतवाढ देऊन खूप मोठं नुकसान झालं, खाजगीच्या पण जागा गेल्या, तर नक्कीच त्या ठिकाणी गेल्या, पण भविष्यामध्ये जर त्या जागा आज गेल्या नसत्या तर भविष्यामध्ये निवड झाल्याच्या नंतर तुमच्या नोकरीवर गदा आला असता. हे तेवढंच सत्य आहे. नंतर त्रास करून घेण्यापेक्षा आज त्रास झाला याच्यामध्ये थोडासं एक समाधान माना, धन्यता माना, कारण गेल्या 3-4 वर्षापासून असे प्रकरणं माझ्याकडे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहेत. निवड झाली, शिक्षण सेवक काल संपला आहे आणि शिक्षकाचं पद जे आहे म्हणजे शिक्षण सेवक संपण्याच्या पूर्वीच संस्थांनी कुरघोडीची अशी कार्यवाही केली आणि ते शिक्षक आता वन वन फिरत आहेत, कारण त्यांचं शिक्षण सेवक न संपल्यामुळे समायोजनसुद्धा कठीण असते आणि निवड खाजगीवर झाली आणि त्या ठिकाणी शिफारस केली मुलाखतीला, मुलाखतीला गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी म्हणतात की हे प्रकरण सदर कोर्टात गेलेलं आहे आमचं, किंवा मग या या प्रवर्गाची आमच्याकडे जागा नाही, तुम्ही स्किप करा, तुम्ही आपली तक्रार जी आहे आयुक्त कार्यालयात करा. अशा पद्धतीचे खाजगी संस्था चालकाकडून तुम्हाला उत्तर आली असती नंतर, कारण आत्तापर्यंतचा तो अनुभव आहे माझा. त्यामुळं आत्ता नक्कीच नुकसान झालं आहे. 9 ते 12चे उमेदवार हे जिल्हा परिषदला पात्र नाही, तर त्यांच्या जागा तिथल्याच होत्या, तिथं नुकसान झाले. पण भविष्यात होणारा धोका आज टळला आहे, हे पण तेवढं सत्य आहे. आता पुढे काय, तर पुढची प्रोसेस ही अशा पद्धतीने होणार आहे. आणि आपण जो काही या सगळ्या गोष्टीचं एकच दुखणं आहे ते म्हणजे नवीन संच मान्यता धोरण. या नवीन संच मान्यता धोरणामुळं सगळ्यांना नुकसान होतं आहे. त्यामुळं हे धोरण रद्द करणं तेवढंच काळाची गरज आहे. बरेच उलटसुलट चर्चा करताना सुद्धा दिसतात ग्रुपवर सुद्धा, हे नवीन संच मान्यता धोरण लवकरच रद्द होईल, रद्द होईल. ठीक आहे, रद्द होईल, तो धोरणात्मक निर्णय असणार आहे. रद्द झाला तर आनंदच आहे. पण धोरण रद्द होईल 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 म्हणून सो कॉल जे लोक आहेत, तुम्ही रद्द करण्यासाठी काय करत आहात? काही नाही ना. मग जे रद्द करण्यासाठी प्रयत्न करत आहेत त्यांना तुम्ही साथ देणं गरजेचं आहे. नाहीतर तुम्ही करा प्रयत्न, मी तुम्हाला साथ देतो. नुसतं ग्रुपवर बोलल्यानं असं होत नसते, त्याच्यासाठी योग्य दिशेनं पाठपुरावा करावा लागतो. यामुळं मुलांचं याच्यामध्ये सुद्धा नुकसान आहे. त्यामुळे मित्रांनो, जी काही वस्तुस्थिती आहे ना ते जाणून घ्या. आणि काही आहेत फुशागिरी करणारे, जे मी बघतो टेलिग्राम चॅनलवर, जे शिक्षक आहेत आणि त्यांना त्यांच्यामधून शिक्षक शिक्षण सेवक आहेत, त्यांना काहीच करता येत नाही, पण स्वतःला नेता समजून घेण्यासाठी किंवा लोकांच्या मनामध्ये सोकॉल्डवाले लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल प्रचंड आदर आहे आणि आपण उत्तरं देतोय, समाधान करतोय लोकांचं, अशा पद्धतीचे त्या ठिकाणी प्रतिक्रिया देऊन सांगतात की हे रद्द होणार, ते करायची गरज नाही, हे करायची गरज नाही, जसं काही यानंच मुख्यमंत्री आहे किंवा हा शिक्षण मंत्री आहे. कारण याच्यावर प्रचंड निर्बंध आलेले आहेत. हा शासकीय नोकरदार आहे, याला काहीच करता येत नाही. मग ग्रुपवर अशा पद्धतीने चर्चा करायचं आणि जो काम करतोय त्याला सुद्धा त्या ठिकाणी डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करायचा. अशा पद्धतीच्या त्या ठिकाणी चर्चा उलटसुलट सुरू आहेत. एवढं तत्त्वज्ञान देण्यापेक्षा तुम्ही काय करताय, खरंच रद्द झालं पाहिजे यासाठी योग्य पाठपुरावा करा. या सगळ्या गोष्टीचं दुखणं एकच आहे, ते म्हणजे नवीन संच मान्यता धोरण. त्यामुळे योगदान आपलं काळाची गरज आहे. तुम्ही मला मागा योगदान, मी तुम्हाला देतोय, किंवा मग जो कोणी अजून वेगळं करत आहे ते तुम्हाला सहकार्य करत असतील तर त्यांच्या पाठीशी तुम्ही उभे राहा. तुर्तास सेकंड फेजला नवीन संच मान्यता धोरणामुळे इतका गोंधळ झाला आहे, इतकं पायपीट करावं लागली, तर थर्ड टेटचं डोक्यातून काढून टाकून द्या. थर्ड टेटला काय होईल, हे रद्द झालं तर आनंद आहे, थर्ड टेटला खूप जागा येतील. नाही झालं तर जसं 4 मे 2012ला शिक्षक भरती बंद होती राज्यात, तशा पद्धतीनं भरती प्रक्रिया बंद होईल.
या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच आव्हान होतं, एवढंच निवेदन होतं. यापेक्षा वेगळी काही माहिती मिळाली तर नक्कीच आपण तुमच्यासमोर येऊया. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.